बाबा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शिवरामबाबू कोळप.
गाव कुठलं?
पोखरी.
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पुणे. पुणे.
गावची लोकसंख्या किती?
तरी कमीत कमी ते दोन 2,500 असणार आहे समजा, पण मतदान फक्त लई शिकत 1800 17.
गावचं सरपंच कोण आहे?
हनुमंत सोमाजी बेंडारी.
कसं आहे त्यांचं काम?
हा?
काम कसं आहे त्यांचं?
बरे.
चांगलं आहे ना?
चांगले.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहे?
पहिले आमदार होते आपले वळसे पाटील.
वळसे पाटील. खासदार कोण आहे? खासदार?
खासदार पहिले होते आपले कोल्हे, अमोल कोल्हे.
पहिले कोल्हे होते.
कोल्हे.
मग आता कोण?
आता कोण होईल काय सांगता येत नाही, बरोबर आहे का नाही अजून?
कोल्हे आता होते, म्हणजे आहेत आता.
हा.
आणि अगोदर होते शिवाजी आढळराव.
शिवाजी आढळराव.
मग कोल्हेंचं काम चांगलं का आढळरावांचं चांगलं?
आता काय तसं म्हणजे आढळरावने पूर्वी काम बरं केलं, बरं काम केलं.
आढळरावांनी बरं काम केलं. कोल्हेंनी काय 5 वर्षात काम केलं का?
काय नाही, तसं काय वर आलीच नाही तर काय करू?
इकडे आलेच नाही.
आले तरी वर नाही आले तर.
इकडे काही कामं नाही. मग आता काय, कोण निवडून येईल, कोल्हे येईल का शिवाजी आढळराव?
आता काय सांगू, आता समाज हाती.
समाजामध्ये आपण पण येतो ना बाबा.
आपण आहेच मला बरोबर आहे, पण आता समाज हाती काय, समाज कलकून ते फिरत.
एक अंदाज आहे बाबा, अंदाज. तुम्ही आढळरावांना साथ द्याल का कोल्हेंना?
कोण आता आता समाज जिकडे जायला तिकडे आपण फिरणार आहे का नाही?
हो, पण स्वतःचं आपलं काही मत असतं की बाबा आढळरावांचं काम चांगलं आहे की कोल्ह्यांचं चांगलं आहे?
आता आढळराव समजा आहेच म्हणजे तिकडे फिरावं लागेल.
आढळरावांना फिरावं लागेल.
हं.
हे मग पंतप्रधान कोणी माहिती आहे?
हा, मोदी.
मोदींचं काम चांगलं आहे.
चांगले.
परत मोदी पंतप्रधान होतील?
हो ना.
होणार.
हो ना.
आता पवार साहेब, अजित पवार यांची फाटाफूट झाली, पक्ष फुटले.
हा, वळसे आपले दिलीप वळसे पाटील तिकडे गेले, अजित पवार गेले तिकडं.
अजित पवार, दिलीप वळसे पाटील हे सगळे एकत्र झाले. शरद पवारांना सोडलं.
एकत्र झाले. सोडलं.
निर्णय चूक का बरोबर?
हं? आता इकडे यांनी चांगलं काम केलं वाटलं म्हणून ते इकडे शिरले ना, का नाही? पंतप्रधान मोदी चांगलं काम केलं.
अच्छा, मोदीच्या कामावर खुश म्हणून तिकडे गेले.
हा.
भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन कोण होता अगोदर माहिती?
ती निकम होती, निकम.
हा, निकम.
देवदत्त निकम.
देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील, बहुतेक विधानसभेला सामना होऊ शकतो. वळसे पाटील विजय होतील का देवदत्त निकम?
आता ते आता त्यांचा 35 वर्ष का कार्यक्रम आहे कोणता?
कोणाचा?
वळसे पाटलांचा 35 वर्ष झाली ती.
35 वर्ष आमदार आहेत.
35 वर्ष आमदार आहे थोडीफार.
त्यांचं काम?
मग आता मावळा बघा, त्यांनी कामात सगळं खोऱ्या चांगलंच काम केलं मला वाटतं. 35 वर्ष केलं मी. सोपं नाही.
निवडून कोण येईल, वळसे पाटील का देवदत्त निकम?
काय समज, काय सांगा बा, कमी कमी आता काय कोणता कुठे फिरेल काय सांगता येत नाही.
तुम्ही आता म्हणाले 35 वर्ष वळसे पाटलांनी
काम केलं.
सत्तेवर होते. वळसे पाटलांच्या कामावर समाधानी?
सगळी बाकी लोक समाधानी बऱ्यापैकी.
आता खासदार कोल्हे तुम्ही म्हणाले 5 वर्षात इकडे आले नाही, त्यांनी जर तुमचा व्हिडिओ पाहिला तर काय अपेक्षा व्यक्त कराल?
हो. हे लोकांना का तुम्ही जाऊन
अहो, तुम्ही तुमची कोल्हे साहेबांकडे मागणी काय?
काय मागणी आपण काय करणार होतो आदिवासी लोकांकरता काय मागणी करणार आहेत आपण? शेतकऱ्यांचा भाव काहीतरी फायदा व्हायला पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही?
इकडे पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था?
पिण्याचं पाणी आता मोदी साहेबांनी केलं सगळं, पाईपलाईन चालू आहे आता पिण्याचं पाणी.
जलजीवन मिशन.
हा? घरची नळ देणार सुरू मिशन.
प्रत्येक घरामध्ये नळाने पाणी, प्रत्येक माणसाला 55 लिटर पाणी.
प्रत्येक घरात नळ पाणी. एका माणसाला किती? 55.
तुमचं काय नाव सांगितलं?
शिवराम बाबू कोळप.
शिवराम भाऊ शिवराम भाऊ कोळप.
बागू. बागू ग.
भागू ना?
हा, बागू.
शिवराम भाऊ कोळप, पोखरी.
कोळप. पोखरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.